Happy Valentine's Day.
अहो, मी तर विसरूनच गेले होते आज व्हॅलेंटाईन्स डे आहे ते.
असं कसं चालेल? एक दिवस मलाच विसरलीस तर?
काही काय बोलता? काय आज एवढं गोड गोड का हसताय?
कारण आज तू खूप गोड गोड दिसतेस.
आली गाडी पुन्हा त्याच ट्रॅकवर आली.
आज मला हक्क आहे गाडी त्या ट्रॅकवर आणायला. कारण आज व्हॅलेंटाईन्स वीक चालू आहे.
आणि आपला लग्नानंतरचा पहिला व्हॅलेंटाईन्स डे.
आणि हे तुझं व्हॅलेंटाईन्स गिफ्ट.
Thank you.
आता माझं गिफ्ट. आता माझं.